नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025 चे वेतनाबाबतीत अपडेट, वित्त विभागाचा GR निर्गमित. तर चला पाहूया बातमीचे शीर्षक. राज्य कर्मचाऱ्यांचे एप्रिल 2025 चे वेतनासाठी करावे लागणारे हे काम, वित्त विभागामार्फत GR निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण अपडेट. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025 चे वेतन अदा करण्यासाठी कर्मचाऱ्याच्या सेवार्थ प्रणालीमध्ये डाटामध्ये, ज्याला विदा असे म्हणतो, ते अद्ययावत करण्याच्या सूचना शासनाकडून शासन निर्णयाच्या मार्फत निर्गमित केलेल्या आहेत. आणि ज्या सूचना निर्गमित केल्या आहेत त्या सूचना आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी वित्त विभागाने दिनांक 9/4/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयात नमूद केले आहे की राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन म्हणजे प्रत्येक महिन्याचे वेतन अदा करण्यापूर्वी राज्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीत विदा म्हणजे डाटामध्ये सर्व समावेशक तसे अद्ययावत करण्यास आवश्यक असल्याच्या संदर्भातील पुढील 7 बाबी अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. येथे 7 बाबी दिल्या आहेत. 2 कॉलम आहे, अनुक्रमांक आणि अद्ययावत करायच्या 7 बाबी. 1, कर्मचाऱ्यांचा मोबाईल क्रमांक. 2, वैवाहिक स्थिती. 3, आईचे नाव. 4, वडिलाचे नाव. 5, जोडीदाराचे नाव. 6, पत्ता. 7, पिनकोड क्रमांक. अशा ह्या 7 मुद्द्यामध्ये संपूर्ण माहिती ही अत्यंत महत्त्वाची माहिती वरील 7 सेवार्थ प्रणालीमध्ये अपडेट करण्याचे निर्देश वरील शासन निर्णयानुसार देण्यात आले आहे. याकरता सेवार्थ प्रणालीमध्ये तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि जर ही सेवा उपलब्ध केलेली मध्ये जर तुम्ही माहिती अद्ययावत केली नाही, पाठवली नाही तर कदाचित पगार लांबणीवर पडतील. म्हणून ताबडतोब ही माहिती आपण आपल्या संदर्भाने लवकरात लवकर शासनास देण्यात यावी. याकरता ज्यामुळे आहरण व संवितरण अधिकारी कार्यालयाचे कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ही माहिती अपूर्ण असेल किंवा असा अधिकारी कर्मचाऱ्यांची सदर माहिती अपडेट करून घेणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. आणि असे अपडेशन हे माहे 2025 एप्रिलचे मासिक वेतन अदा करण्यासाठी नोंदवणे अनिवार्य असणार आहे. आणि ही माहिती जर तुम्ही नोंदवली तरच एप्रिलचे वेतन होतील, अन्यथा वेतन लांबतील. करिता सर्वांनी ही दक्षता घ्यावी आणि दक्षता घेऊन संबंधित हा शासन निर्णय पहा. या शासन निर्णयानुसार ही माहिती आपणास पूर्णपणे शासनाला सादर करायची आहे. कोणत्या प्रणालीमध्ये, तर ती आधार अपडेट प्रणाली शालार्थ प्रणाली आहे आणि त्या प्रणालीत आधार करण्यासाठी आपण हे अद्ययावत सर्क्युलर पाहावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.